Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे पुसेसावळी येथे श्रावण महिन्यातील रुद्रपूजा कलाई गार्डनमध्ये भक्तिमय वातावरणात संपन्न. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचे संपूर्ण जगात अतुलनीय काम चाललेले आहे. तरी सर्वांनी आर्ट ऑफ लिव्हिंगचे कोर्स करून आपले जीवन आनंदी करावे. रुद्रपूजेचं महत्त्व, सृष्टीची निर्मिती, ओमचे महत्त्व, लोकांच्यातील नैराश्य, ताण तणाव कमी करण्यासाठी ध्यान साधना व सत्संग याची आपल्या जीवनात किती आवश्यकता असल्याचं प्रतिपादन स्वामीजी अभयजी यांनी केलं. ते आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे पुसेसावळी येथील कलाई गार्डन येथे श्रावण महिन्यातील रुद्रपूजा प्रसंगी बोलत होते. या प्रसंगी ब्रह्मचारी स्वामी अभयजी, पंडित किशोर शर्मा, पंडित रोहित शर्मा, ऋषिकेश उत्तराखंड यांच्या उपस्थितीत भव्य सामुदायिक रुद्रपूजा संपन्न झाली. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या टीचर डॉक्टर सौ मंदा जगताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सुरेखा वीर, वैजंता कदम, शरद घाडगे, अण्णा डुबल, संदीप कणसे, बाळासाहेब मगर, डॉक्टर प्रताप जगदाळे, पांडुरंग वीर, श्रीकांत कदम, गणेश जाधव, देविदास ढोले, राजपुरोहित भैया, डुबल मॅडम, दीपाली सुतार, शीतल जाधव, घाडगे मॅडम, अर्चना गाढवे, स्मिता मेंढकुदळे, संध्या पिंपरे, साहिल कदम, वंदना कदम, गौरी सुतार, साहिल कदम, श्रेया सुतार, श्वेता सुतार, सागर जाधव, चिन्नू मगर यांनी उत्कृष्ट सत्संगचं नियोजन केलं. तसेच महाप्रसाद वाटपासाठी सावळेश्वर मंडळाचे कार्यकर्ते गणेश कदम, संदीप पवार, हनुमंत पवार तसेच डेकोरेशनसाठी श्री महेंद्र यांनी फार मोठे योगदान दिले. तर कलाई गार्डनचे मालक हरिश्चंद्र घारगे यांनी मोठं योगदान दिलं. या कार्यक्रमासाठी पुसेसावळी, राजाचे कुर्ले, पारगाव, गोरेगाव, वांगी, वडी त्रिंबली, कळंबी, वडगाव चोराडे, रहाटणी, शेनवडी, उंची ठाणे, लाडेगाव, पळशी येथील सर्व सेवक उपस्थित होते.
बताइए, लिक्विड है, तरल है, क्या हो सकता है? जल, दूध जल तत्व का प्रतीक, दही फर्मेंटेड होता है, वायु रहते उसके अंदर, वायु तत्व का प्रतीक, घी अग्नि तत्व का प्रतीक, शहद आकाश तत्व का प्रतीक, शर्करा पृथ्वी तत्व का प्रतीक। पांच तत्व से भगवान को स्नान करा के प्रतिष्ठा करेंगे. यहाँ पे पंच देवता का आवाहन करेंगे. पंच देवता कौन कौन है? सूर्य देवता, गणपति देवता, माता दुर्गा और भगवान शिव. मूल पूजा होगा शिव जी का. सबसे पहले आप क्या गुरु पूजा करेंगे. क्यों गुरु पूजा? हमको जो भी ज्ञान व जानकारी मिलते हैं, किसके माध्यम से मिलते हैं? गुरु.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.